कृष्णा. सगळ्या भक्तांचं स्वागत आहे आजच्या आपल्या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये. तर आज विशेष विषय निवडलेला आहे गणेश चतुर्थी आणि मंगळवारी गणेशाचं गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आपल्याकडे बऱ्याच परंपरा प्रचलित झालेली आहे की ज्याला शास्त्रशुद्ध पद्धत नाही आहे. तर त्यामुळे आपण गणेश चतुर्थी कशी साजरी केली पाहिजे, ते करण्याचा मागचा उद्देश काय असला पाहिजे आणि या दहा दिवसामध्ये गणपती उत्सव केला पाहिजे का नाही हा प्रश्न इथून सुरुवात होते. आणि ह्या दहा दिवसामध्ये काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याचं वर्णन आपल्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. म्हणून आजचा मी प्रवचन देणार आहे ते विशेष करून ब्रह्मवैवर्त पुराण आहे, त्याच्यावर रुद्रसंहिता असणार आहे. आणि त्याच्यानंतर पंचतंत्र तंत्रपंच नावाचा एक ग्रंथ आहे तो असणार आहे. शिवपुराण आणि गणेश पुराण ह्या ग्रंथावर आधारित हे प्रवचन असेल. तर आज मी प्रवचनास सुरुवातीत गणपतीच्या जन्माची कथा घेणार आहे. बऱ्याच वेळा आपण जी कथा ऐकतो ह्या जगामध्ये ती एक सर्वसामान्य रुद्रसंहितेची कथा असते की एक दिवस पार्वती आंघोळीला बसते आणि गणपती बाप्पा येतात आपलं आणि आपल्या अंगाचा मळ करून गणपती बस बनवतात आणि महादेव येतात आणि मंडकं मुटकं छाटून त्याला दुसरं बसवून देतात आणि मग तिथं गणपतीचा ही कथा असते. ह्या कथेला सर्वसामान्य प्रचलित आहे, पण प्रत्येक युगामध्ये गणपती वेगवेगळ्या युगामध्ये वेगवेगळ्या अँगलनं जन्म घेत असतात, अवतार घेत असतात. तर ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये नारदाने नारायणाला प्रश्न विचारला की सगळ्या गणपत गणपती म्हणजे सगळे देवदेवता त्याचे ईश्वर आहेत, त्यांना गणेश म्हणलं. गणेश म्हणजे ग इन ईशे, ईश म्हणजे ईश्वर, आणि सगळ्या गणा देवतांचा गणाचा ईश्वर कोण आहे तर गणपती किंवा गणेश म्हटले जाते. मला त्यांच्या जन्माची कथा नाही का जाणून घ्यायची खूप इच्छा आहे. थोडा आवाज कमी करतो प्रभू. तर ह्या कथेची मला नाही का उत्सुकता आहे. त्यावेळेस भगवान नारायण सांगतात की हे बघ, एकदा समस्त देवताचे म्हणजे शिव आणि पार्वतीचा पहिला पुत्र होता कार्तिकेय, आणि कार्तिकेयचा जन्म झाल्यानंतर त्याने तो कार्तिकेय पुत्र देवतांना सेनापती म्हणून दिला. आणि दिल्यानंतर त्यावेळेस शिव पार्वतीला वाटलं की एक पुत्र तर धर्माच्या कार्यामध्ये किंवा सेनापती म्हणून झाले, पण आपल्याला सांभाळ करणार कोणीच नाही, तर काय केलं पाहिजे. आणि मग ह्या दाम्पत्याची मनामध्ये चिंता होती की मला आम्हाला दुसरा पुत्र कसा प्राप्त होईल. मग हे सगळे शिव आणि पार्वती कोणाकडे जातात, भगवान विष्णूकडे जातात आणि म्हणतात की आम्हाला तुमच्यासारखा एक सुंदर पुत्र पाहिजे. कोणासारखा? तुमच्यासारखा. भगवान विष्णू म्हटले की माझ्यासारखा सुंदर पुत्र कोण देऊ शकेल बुवा, पण काळजी करू नका, एक माझ्यासारखा अंश अवतार मी तुम्हाला प्रगट करेन. मग तो कसा प्रगट करायचा?
मग त्यावेळेस ते म्हणतात की तुम्ही जे ऋषी ब्राह्मण आहे सनतकुमार त्यांच्याकडे जा. आणि मग सनतकुमारकडे गेल्यानंतर सनतकुमार काय म्हणतात की ठीक आहे आम्ही सांगू, तर तुम्ही काय करा, पुण्यक व्रत नावाचं नाही का पालन करा. मग पार्वती आणि शिव विचारतात की हे कसं पालन करायचं, तर ते म्हणतात की ह्या व्रतामध्ये भगवान श्री हरीशी काय करायचं, नामकीर्तन केलं पाहिजे. पहिली गोष्ट त्यांचं नामकीर्तन केलं पाहिजे. दुसरं, नामकीर्तन केल्यानंतर त्यांच्या रूपाचं चिंतन करायचं, कारण नामकीर्तन केल्यानंतर रूपाचं चिंतन झालं पाहिजे आणि रूपानंतर त्यांच्या गुणाचं आणि लीलाचं चिंतन केलं पाहिजे. मग हे केल्यानं काय होईल, तर म्हटलं की ज्या आपण गोष्टीचं चिंतन करतो, मनन करतो, तसाच पुत्र आपल्या गर्भामध्ये येत असतो. म्हणून हे पुण्यकृत करा. आणि आणखीन काय करायचं, शिव आणि पार्वतीने विचारलं तर त्यावेळेस त्याने सांगितलं की पुष्पमाळा अर्पण आणि विशेष करून भगवान विष्णू आहेत, कृष्ण आहेत, त्यांना तुम्ही काय करा, तुलसी दल आणि पारिजाताचे फूल, जसं आता भगवंतांना लकीली प्रभूजीने आणले ते, आणि तुलसीदल, पुष्पमाळा आणि दीप अर्पण करायचे. आणि अशी आराधना जेव्हा तुम्ही करता आणि ही आराधना ह्या विधीचं पालन केलं तर तुम्हाला हे एक महिन्याचं व्रत आहे. पुण्यक व्रत जर पालन केलं आणि उपवास करायचा, उपवास म्हणजे दूध पिऊन नाही का, एक टाइम दूध प्यायचं आणि ह्या विधीचं चोवीस तास पालन केल्यानंतर भगवान विष्णू तुमच्या पोटी जन्माला घेतील. आणि मग केल्यानंतर हे व्रताचं उद्यापन म्हणजे पूर्ण महिना काटोकरपणे पार्वती माताने व्रत पालन केलं, जसं ब्राह्मणानं सौनकादी ऋषीने सांगितलं. सांगितल्यानंतर जेव्हा उद्यापन ठेवलं तर उद्यापनमध्ये त्यांनी सगळ्याला इन्व्हिटेशन दिलं की बा आज उद्यापन आहे आणि त्यात तुम्ही या. मग त्या उद्यापनाच्या कार्यक्रमामध्ये सगळे शिव पार्वती आले, ब्रह्माजी विष्णू आले, इंद्र चंद्र सूर्य सगळे ते तेहतीस जे देवता आहेत, तेहतीस प्रकारचे देवता आहेत, ते सगळे देवता आले आणि प्रत्येकाने त्या उद्यापनाला नाही का शिव पार्वतीला प्रार्थना केल्या, आशीर्वाद दिल्या. आणि दिल्यानंतर शेवटी उमापती जे सगळ्याने आशीर्वाद दिल्यानंतर उमापती जे शिव आहेत ते म्हटले की हे भगवान विष्णू, आम्हाला असा सुंदर पुत्र कसा प्राप्त होईल, त्याला तुम्ही काहीतरी द्या. त्यावेळेस भगवान त्यावेळेस शिव शिवजीने हा प्रश्नानंतर भगवान विष्णू म्हणतात की जे काही वृत्त करतात त्या वृत्ताच्या मागं तुमचा उद्देश क्लिअर असेल तर तसं वृत्त नाही का तुम्हाला फळ प्राप्त होते. काय तुम्ही जे व्रत धारण करतायत त्याचा मागचा उद्देश क्लिअर असेल तसं तुम्हाला ते फळ प्राप्त होईल. म्हणून जर तुम्हाला भगवान विष्णूसारखा कृष्णासारखा पुत्र पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, तसा वृत्ताचा उद्देश ठेवा, त्यानुसार तुम्हाला पुत्र जन्माला येईल.
आणि म्हणून तिथं मग ते सांगतात बाकीचे देवदेवता की आपण जे व्रत करतो त्या व्रतामागं आपला हेतू काय, त्यानुसार आपल्याला फळं भेटतात. बऱ्याच वेळा आपण ह्या सर्वसामान्य जगामध्ये जे काही उपास तापास करतो, व्रत कैवल्य करतो, त्याच्या मागच्या इच्छा काहीतरी भौतिक इच्छा ठेवून आपण ते कार्य करतो आणि तसं आपल्याला फळ भेटते. पण प्रामाणिकपणे आपण जर भगवत भक्ती पालन करीत असताना आपल्या भक्ती माझ्या कार्यामध्ये, उपासामध्ये, व्रत कैवल्यामध्ये भगवत केंद्रबिंदू असेल तर भगवंत तुम्हाला भेटतील. आणि तुमच्या वृत्तामध्ये जर दुसरं भौतिक वस्तूचं जर केंद्रबिंदू असेल ते तुम्हाला भेटेल. म्हणून आपण जे काही क्रिया करतो त्याचा मागचा उद्देश खूप क्लिअर पाहिजे, तोपर्यंत ते आपल्याला फळ भेटणार नाही. म्हणून उद्देश, आपलं उद्दिष्ट अतिशय पारदर्शक असलं पाहिजे, त्यानुसार आपल्याला ती भगवत प्राप्ती होईल. आणि मग हे दिल्यानंतर एकमेव उद्देश भक्तिमय सेवा आणि अतिशय दुर्लभ आहे आणि भगवान विष्णूंची सेवा करीत राहा. मग असं वरदान दिल्यानंतर वृत्त संपल्यानंतर जे पुजारी होते सनत कुमार, ते म्हणले दक्षिणा द्या, दक्षिणाशिवाय नाही का वृत्त कंप्लीट होत नाही. तर म्हणले ठीक आहे मागा पा काय. पार्वती माता म्हणले उद्यापनानंतर दक्षिणा दिली पाहिजे. ते म्हणले आम्ही जे मागणार आहे तुम्ही ते देणार का? म्हणले हो तुम्ही मागाल. चतुष्कुमाराने म्हणले ठीक आहे, काय तर तुमचे पतीच आम्हाला दानामध्ये देऊन टाका. कोणाला? शिवजीला देऊन टाका. तर पार्वती मातेला टेन्शन आलं, अरे हे तर पती मागतायत दक्षिणामध्ये, द्यायचं कसं? तर ते भगवान विष्णूला म्हटले अहो माझा आता धर्मसंकट, दक्षिणा द्यावा नाही द्यावा तर फळ भेटणार नाही, आणि द्यावा तर पती जाईन, करायचं तर काय करायचं? ते म्हणले पा भगवान विष्णू म्हटले काळजी करू नका, तुम्ही काय करा दक्षिणामध्ये महादेवाला देऊन टाका, आणि त्या बदल्यामध्ये जेव्हा तुम्ही सनत कुमारांना चतुर्कुमारांना गाय देता आणि गायीच्या बदल्यामध्ये ब्राह्मण काय करेन ते तुम्हाला नाही का महादेव तुमचे भोलेनाथ आहेत शिवजीत, ते तुम्हाला परत भेटतील. म्हणजे ठीक आहे. आणि मग महा भगवान विष्णूच्या सांगण्यावरून पार्वती माताने उद्यापनाच्या दिवशी दक्षिणामध्ये भोलेनाथाला देऊन टाकलं. देऊन टाकल्यानंतर ते म्हणले आता वापस द्या. तर चतुर्कुमार थोडे हुशार होत, ते म्हणले नाही. आणि मग तिथं थोडासा हास्यरसाचा प्रसंग असतो. आणि ते झाल्यानंतर मग ही पार्वती माता काय करते, गाय घेते आणि चतुर्कुमाराला दानाच्या बदल्यामध्ये महादेवाला सोडून घेते. आणि महादेवाला सोडून घेतल्यानंतर तिथे त्यांना नाही का अतिशय पुन्हा पती पार्वती भेटल्यानंतर लगेच त्यांना भगवान कृष्णाचं व दर्शन होते. आणि दर्शन झाल्यानंतर जो फेमस श्लोक आहे आपल्या शास्त्रामध्ये कोणता, जो गणपतीला आपण म्हटल्या बरोबर बघितलं तर काय म्हणतो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभाम निर्विघ्नमयंते देवम सर्व कायम श्री सर्वदा. हा श्लोक तिथे निर्माण झालेला आहे. आणि काय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. समप्रभा म्हणजे सूर्यापेक्षा हजार पटीचा प्रकाश असलेले भगवान विष्णू कृष्ण प्रगट झाले. आणि त्यांचं तेज पाहून जेव्हा शिव पार्वतीला नाही का अचंब झालं, ते म्हटले की हेच पुत्र तुमच्या पोटी जन्माला येईल. आणि मग झाल्यानंतर ते तेज पुंज केल्यानंतर प्रार्थना करतात आणि प्रार्थना केल्यानंतर त्या सुंदर प्रार्थना केल्यानंतर तो जो प्रकाश आहे भगवंताचा अंश अवतार आहे तो पार्वती मातेच्या गर्भामध्ये आश्रय घेतो. आश्रय घेतल्यानंतर हे एकांतवासामध्ये जातात. एकांतवासामध्ये गेल्यानंतर तिथे एक दिवस शिव पार्वती आपला संसार करीत असताना एक ब्राह्मण आला त्यांच्याकडे. म्हणले की तुम्ही सहा महिने व्रताचं पालन केलं, पुण्यव्रत केलं, उद्यापन केलं, पण त्या उद्यापनामध्ये आता मला काय करा, भिक्षा द्या. कोणती भिक्षा द्या? पुण्यव्रत नावाच्या जे ते भिक्षा आहे ती द्या. त्याच्या भिक्षेमधला ते यज्ञामधला जो प्रसाद तो मला पाहिजे. ते म्हणले ठीक आहे, आम्ही जातो आणि घेऊन येतो. आणि शिव पार्वती बघतात की कोणतरी आले आपल्या घरावर तर दिलं पाहिजे म्हणून दोघंही जातात. आणि जाऊस तर खूप वेळ लागतो. ते वेळ लागल्यानंतर तो जो भिक्षुकरी असतो तो निघून अदृश्य होतो. अदृश्य झाल्यानंतर जेव्हा शिव पार्वती ती भिक्षा घेऊन बाहेर येतात आणि बघतात की अरे भिक्षेकरू कुठे गेला, तो ब्राह्मण कुठं गायब झालाय, कुठे भेटणार. आणि चिंता ते दुःखी झाले. काय दुःखी झाले की अरे ग्रस्त धर्मामध्ये असताना दान धर्म नाही करू शकलं असेल तर हे ग्रस्त जीवन धिक्कार आहे. आपल्या दारावर कोणी येत आहे ना आपण त्याला जर देत नसेल तर ह्या जीवनाला काय अर्थ नाही. मनुष्य जीवन आणि आपल्या प्रत्येकाचं जीवन हे दुसऱ्याला काही देण्यासाठी असतंय आणि जर त्या न देता गेलं असेल तर आपल्या जीवनामध्ये आपण सर्वस्व काही गमून बसलो. असे खिन्न अवस्थेमध्ये ते दोघं चिंता करू लागले आणि चिंता करीत असताना आकाशवाणी झाली की हे शिव आणि पार्वती, तुम्ही चिंता करू नका आणि तुम्ही काय करा, मी जे तुम्हाला वरदान पाहिजे होतं पुत्र, तुम्ही काय करा मागच्या घरामध्ये जा आणि त्या रूममध्ये एक सुंदर पुत्र जन्माला आला आहे आणि त्या पुत्राला तुम्ही प्राप्त करा. शिवपार्वती लगबगीनं जातात आणि गेल्यानंतर बघतात की तिथे मागच्या रूममध्ये एक सुंदर पुत्र जन्माला आला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. त्याचा चेहरा कसा होता? वक्रतुंड. आणि काय वक्रतुंड महाकाय, महाकाय म्हणजे खूप मोठे, आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी, सूर्याच्या कोटीनं समप्रभा, प्रभा म्हणजे प्रकाश. एवढा त्याने पाहिलं. पाहिल्यानंतर सगळीकडे बातमी पसरली, शिव पार्वतीला मुलगा झाला, मुलगा मुलगा झाला. आणि मुलगाचं दर्शन घेण्यासाठी सगळे देवी देवता आली. आणि सगळ्या देवी देवताला आल्यानंतर शिव पार्वती म्हणले की तुम्ही आमच्या बाळाला आशीर्वाद द्या. काय आशीर्वाद? चिरंजीव भव, यशस्वी भव. आणि जो तो देवता यायचा आणि सगळ्यांनी नाही का त्या पुत्राला काय दिलं, आशीर्वाद दिला.
आणि दिल्यानंतर शिवपार्वतींनी नुसता फ्रीमध्ये आशीर्वाद नाही घेतला, त्याच्या मोबदल्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला दान दक्षिणा केली. आपल्याकडे कसं आहे, आशीर्वाद बाबा असतात, हात ठेवा डोक्यावर आणि झालं नाही ते. तर त्यावेळेस शिवपार्वतीनं प्रत्येकाला आदान प्रदान केली. म्हणून आपल्याकडे आदान प्रदान हा खूप महत्त्वाचा विषय असतो, तो मनुष्यामध्ये असो का देवतांमध्ये पण असो. आणि मग सगळ्यांना दान दक्षिणा दिल्यानंतर हे जे कार्य संपलं त्यावेळेस महा शनिदेव आले दर्शनाला, सूर्यदेवाचे पुत्र. त्यांनी पाहिलं की माझ्या वडिलांपेक्षा असा कोणता प्रकाश आहे बुवा आणि कोण आहे. त्यांना कळलं की पार्वती मातेला दुसरा पुत्र झालाय. आणि गेल्यानंतर शनिदेव आले दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेण्यासाठी आल्यानंतर सगळेजण देवदेवता निघून गेले आपल्या आपल्या लोकांमध्ये. तर महा शनिदेवाने काय केलं, आपलं तोंड खाली झाकून घेतलं. पार्वती माता म्हटली, अचंब आहे की सगळेजण माझ्या पुत्राचं दर्शन घेत आहेत, त्याच्या तेजपुंज दर्शनाला पाहून अचंबित होत आहेत आणि तू असं तोंड खाली वाकडं का करून बसलेला आहेस? तर त्यावेळेस शनिदेव म्हणतात की माझी नजर ज्याच्यावर पडते तर त्याचा नका नाश होतो. तर पार्वती म्हणली, नाही असं कसं काय, असं कसं काय झालं बुवा, तुला अशी दुष्ट वक्रदृष्टी कसं काय प्राप्त झाली, काय कारण आहे की ज्याच्यावर तुझी नजर पडेल त्याच्या जीवनामध्ये वाईट होत आहे? तर त्यावेळेस शनिदेव म्हणतात ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये, ते म्हणतात की एक दिवस मी नारायणाचं चिंतन करीत होतो आणि नारायणाच्या नाम रूप गुणलीलामध्ये एवढं मग्न होतो, एवढं तल्लीन होतो, त्याच टायमाला माझ्या पत्नीला माझ्याशी संग करण्याची इच्छा झाली, संभोग करण्याची इच्छा झाली. त्यावेळेस मी माझ्या पत्नीला म्हटलं की या जगातला सर्वश्रेष्ठ आनंद जो आहे तो भगवंताची भक्ती आहे आणि त्या भक्तीमध्ये एवढं प्रेमसुख प्रेमासुख परमोच्च अवस्था सुख भेटत असताना या तुच्छ सुखाची तू मागणी कसं काय करतेस? आणि जेव्हा मी तिच्या इच्छेला नकार दिला, त्या काम वासनेला नकार दिला, त्याच्या भोगाला नकार दिला, तर त्या घा कामाची इच्छा न झाल्यामुळं काय झालं, काम एषा क्रोधेशा रजतगुण समुद्भवा, कामाची इच्छा नाही झालं तर क्रोध निर्माण होतो. आणि मग शनिदेवाच्या पत्नीला क्रोध निर्माण झाला आणि क्रोध निर्माण झाल्यानंतर शनिदेवाची पत्नी शाप देते शनिदेवाला. काय देते, जर तुमची नजर ज्याच्या त्याच्यावर पडेल त्याचा नायका सर्वनाश होईल आणि तुमची दृष्टी कशी असेल, वक्रदृष्टी असेल, मी असा शाप देते. आणि म्हणून शनिदेव म्हणतात, हे माते पार्वती माता, तेव्हापासून मी ज्याच्यावर नजर टाकतो त्याच्या जीवनामध्ये अमंगलच होतंय, पण करू तर काय करू.
त्यावेळेस पार्वती म्हणली, काळजी करू नको, तुला जर माझ्या पुत्राचं जर जर दर्शन घ्यायचं ना, तू बघ जे काही ह्या जगामध्ये घडतंय ते भगवान श्री हरीच्या इच्छानुसार घडतंय, याच्यात तुम्ही आम्ही कोणी माध्यम नाही. जे काही भगवंताची इच्छानुसार होते, जे त्यांची इच्छा ही आपली इच्छा समजली पाहिजे. म्हणून तू काय कर, माझ्या पुत्राचं दर्शन घे. आणि मग पार्वती माता म्हणली, काळजी करू नको, तू दर्शन घे. दर्शन घेतल्यानंतर शनिदेवाने हळूहळू हळू बघत बघत नाही का जसं दर्शन घेतलं तर त्या पार्वतीच्या मांड्यावर एवढं सूर्यकोटी समप्रभा असलेला चेहरा, महाकाय असलेला चेहरा एकदम धडापासून वेगळं झालं. आणि धडापासून वेगळं झाल्यानंतर सगळीकडे हाहाकार माजला आणि पार्वती माताची छाती पिटायला लागली. असं कसं काय झालं? शनिदेव म्हटलं, मी सांगितलं होतं ना, ऐकलं नाही ना, विनाशकाले विपरीत बुद्धी. सांगून तरी तुम्ही केलं, करायचं तर काय करायचं? सगळीकडे पाणी, शिवजी सुद्धा विलाप करू लागला. आता ध्यानात ठेवायचं आहे तर शिव पार्वती ही लीला करतात, आपल्यासारखे भौतिक संसाराच्या आसक्तीसारखे नाही की आपण भौतिक संसारामध्ये जे संबंध ते दिवलीला लीला करून आपल्याला काहीतरी शिक्षा देतात. भगवान कृष्णाने अर्जुनाला सगळं ज्ञान दिलं, बरोबर, सातशे श्लोक अठरा अध्याय दिले. पण जेव्हा महाभारताच्या युद्धामध्ये अभिमन्यूचा वध झाल्यानंतर अर्जुन रडत होता, भावना व्यक्त करत, तू म्हणू शकतो अरे एवढं या ज्ञान ऐकलं हा रडतो कसं काय बाबा? नाही, मनुष्य आहे, त्याच्या भावना असतात. मनुष्य कोणत्याही लेवलला गेलं तर त्याच्या इमोशनल त्याला दाबता येत नाही. आणि मग अर्जुन रडत असताना भगवंत असं नाही म्हटले, अरे तुझ्या डोक्यात काही घुसलं का नाही, नुसतं रडतो. भगवंतानं पाहिले याची भावना आहे, पुत्राच्या प्रती स्नेह आहे, रडू द्यायला मोकळं होऊ द्या. जरी ज्ञानाच्या परमावस्थेत असले तरी भौतिक जगातले जे संबंध आहेत ते आपल्याला निभावावे लागतात. त्याच प्रकारे शिवपार्वती रडत असताना सगळीकडे बातमी पसरली आणि बातमी पसरल्यानंतर सगळे ब्रह्माजी आले, इंद्र चंद्र सगळेजण आले. आल्यानंतर सगळे सांत्वन देऊ लागले. ही बातमी कोणाला कळली? भगवान विष्णूला कळाली. आणि कळाल्यानंतर त्यावेळेस विष्णू काय केलं, ही दुःखासागरात बुडल्यानंतर पाहिलं की याला एकच इलाज आहे. तर त्यावेळेस आपल्या सुदर्शन चक्राद्वारे पुष्पभद्रा नावाच्या नदीच्या तीरावर एक पौडलेला हत्ती पाहिला त्याने. अतिशय सुंदर हत्ती होता. आणि तो हत्ती पाव पाहिल्यानंतर जाता जाता काय करायचं, ह्या मुलाला नाही का काहीतरी आपण मस्तक लावलं पाहिजे. का बरं हत्तीचं डोकं निवडलं? कारण हत्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये शरीर जरी जड असेल पण त्याची बुद्धीची स्मृती खूप जास्त काळ राहते. आणि भगवंताला मोठं कार्य करून घ्यायचं होतं म्हणून ही लीला घडवली. आणि म्हणून त्यांनी सुदर्शन चक्राद्वारे काय केलं, त्या मस्तक त्या हत्तीचं मस्तक छाटलं आणि ते सोबत घेऊन पार्वतीचा जो पुत्र होता त्याच्या डोक्यावर लावलं. आणि दा डोक्यावर लावलं आणि संजीवनी त्याच्यामध्ये आल्यानंतर सगळे देवदेवता प्रसन्न झाले. शिव पार्वती झाल्यानंतर ते म्हटले की आता तुम्ही सगळेजण वरदान द्या. आणि वरदान दिलं, प्रत्येकानं वरदान दिल्यानंतर त्यावेळेस भगवान विष्णू म्हणतात की माझं एक विशेष वरदान राहील. काय वरदान राहील? ही बुद्धीची देवता राहील. जो कोणी गणेशाचं दोन वरदान देतात भगवान विष्णू, कोणते दोन वरदान देतात? की मी विघ्ननाशक नरसिंहदेवाच्या रूपामध्ये माझी इष्टदेव म्हणून ही पूजा करते, आणि दुसरं जर कोणाच्या जीवनामध्ये विघ्न आलं आणि जो गणेशाची पूजा करतो त्याच्या जीवनातले विघ्न न-, नष्ट करते, जो भौतिकवादी असेल त्याचे भौतिक विघ्न नष्ट करते, आणि जे आध्यात्मिक भगवत भक्तीकडे जाण्याचा प्रयत्न करते त्यांच्या भक्तीमध्ये अडचण येणाऱ्या वस्तू, आपलं व येणाऱ्या समस्या त्याचा नाश करण्याचं दोन रूप या गणेशाला असते. आणि गणेशजी बघा दोन्ही कार्य करतात. असं वरदान दिल्यानंतर ह्या पुत्राचं नाव असेल आजपासून गजानन, म्हणजे गजानन म्हणजे ग आपला हातीला म्हणतात गज आणि आनंद म्हणजे डोकं. आणि दुसरं याला मी आणखीन एक वरदान देतो, जे गाणपत्य देवता आहेत, किती देवता आहेत? गाणपत्य देवता आहे, त्याचा मी काय करेन, याला ईश्वर करेन, म्हणून याचं नाव आजपासून पाय काय पडेल, गणेश नाव पडेल. आणि मग असं वरदान दिल्यानंतर हे गणेशाची जन्माची कथा इथं समाप्त होते. म्हणून ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये ह्या कथेला जास्त प्रामाणिक म्हटलं जाते. आणि जो तुम्ही श्लोक म्हणतात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, तो श्लोक ह्या ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये इथे मेन्शन करण्यात आलेला आहे. म्हणून आपल्याला जे काही आपण करतो त्याला शास्त्रसुक्त पद्धतीने आपल्याला समजलं पाहिजे.